आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार Ajay Chaudhari आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काळा चौकीचा विषय झाला, बीडीडीचा विषय झाला आणि आता B I T चाळीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं झालं काय? केवळ घोषणा होत आहेत, मात्र होतंय काय, अशा प्रकारचा प्रश्न तुम्ही या बॅनरवरती उपस्थित करतायत, बॅनर अंगावर घालतायत, विधान भवनाच्या पायऱ्यांवरती आंदोलन करतायत. नेमकं सरकारला कशा प्रकारे घेरण्याची तयारी आहे तुमची?
माझ्या मतदारसंघामध्ये शिवडी विधानसभेमध्ये B I T चाळी आहेत. या B I T चाळीतल्या एक नंबर चाळीमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी भारतीयांना जगण्याचा मूलभूत अधिकार दिला घटनेच्या माध्यमातून, त्या बाबासाहेबांचं वीस वर्ष वास्तव्य होतं आणि बाबासाहेबांच्या पवित्र स्पर्शाने ते पावन झालेली जागा आहे. मी देखील बाबासाहेब आंबेडकरांच्या महानिर्वाण दिन असेल, जयंती असेल, न चुकता आम्ही जातो. ह्या बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव्य असलेल्या इमारतींचं ऐतिहासिक स्मारक म्हणून जतन करण्याचं जितेंद्र आव्हाड माजी मंत्री यांनी सभागृहामध्ये जाहीर केलं. आदरणीय उद्धव साहेब त्यावेळी मुख्यमंत्री होते, परंतु गेल्या दोन सव्वा दोन वर्षामध्ये या सरकारने काही केलं नाही, तिथे ढुंकूनही पाहिलं नाही. मी सातत्याने मागणी करतोय, विधानसभेमध्ये मागणी केली की बाबा त्या स्मारकाबरोबर तिथे असणाऱ्या B I T चाळींचा पुनर्विकास देखील होणं गरजेचं आहे. स्मारक बनवा, तिथल्या B I T चाळींचा पुनर्विकास करा, तिथे सेवन्टी टेनामेंट्स आहे ती घ्या, बी एस टीची वसाहत आहे ती घ्या, आणि Mumbai महानगरपालिकेची मालमत्ता आहे आणि या सगळ्याचा एक समूह विकास करा आणि एक चांगलं स्मारक बनवा आणि त्याचबरोबर तिथल्या रहिवाशांना देखील दिलासा द्या. परंतु हे सरकार दुर्लक्ष करते, कुठल्याही प्रकारचं कामाला सुरुवात झालेली नाही. मी महानगरपालिका आयुक्तांकडे बैठक मागितली आणि सरकार नुसतं घोषणा करते की ह्या सरकारने दुर्लक्ष केलेल्या घोषणांपलीकडे काही करत नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं ऐतिहासिक स्मारक झालं तर सर्वाधिक आनंद मला होईल, कारण त्यांचं वास्तव्य तिथे होतं.
चौधरी साहेब, खरं तर आता आपण पाहतोय की काही महिन्यांवरती विधानसभा निवडणूक आलेल्या आहेत, मात्र मागचं या वर्षामध्ये पाच वर्षांचा जर या सरकारचा काळ पाहिला तर अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात जे प्रश्न तुम्ही आता बॅनर घालून उपस्थित करत आहेत त्या संदर्भामध्ये काही तरतुदी होत्या का? त्या संदर्भात काही निर्णय झाले होते का?
ना, हे महाविकास आघाडीच्या सरकारच्या वेळीच घोषित झालं.
कामाला सुरुवात झाली होती आणि सरकार गेलं, नाही तर मला खात्री आहे की त्यावेळी नक्की झालं असतं. का महाविकास आघाडी सरकार होतं आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, तेव्हा या Mumbai तल्या गृहनिर्माण धोरणाच्या सगळ्या पॉलिसी या उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या सरकारने जाहीर केल्या. मग ते स्लममधली अभय योजना असेल, पंतप्रधान अनुदान प्रकल्पातल्या इमारतीचं पुनर्विकासाचं धोरण असेल, Mumbai तल्या तीनशे अठ्ठ्याऐंशी म्हाडाच्या इमारतींचं पुनर्विकासाचं धोरण असेल, उपकर प्राप्त इमारतींच्या पुनर्विकासाचं धोरण असेल, ही सगळी धोरणं, त्याचबरोबर मुद्रांक शुल्कात सूट असेल, प्रीमियममध्ये सूट असेल, ही सगळे धोरणं हक्काचं घर आपलं स्वप्नातलं घर मिळावं म्हणून हे उद्धवसाहेब मुख्यमंत्री असतानाच घेतलेले निर्णय आहेत. ह्या सरकारने कुठलेही निर्णय घेतले नाही. या सरकारने फक्त बॅनरबाजी केली, आम्ही केलं आम्ही केलं म्हणून सांगितलं, परंतु हे सगळे निर्णय हे महाविकास आघाडी सरकार असताना घेतले.
तरी साहेब, जर तुमचं या बॅनरवरती पाहिलं तर Parel B I T B I T चाळीतील म्हणजे एकंदरीत परळचा या बी आय टीचा मुद्दा आहे. परळकरांचं या सगळ्यावरती मत काय? कारण Parel म्हटलं की मिल कामगार या परिसरामध्ये बरेच येतात. अगदी आपण पाहिलं तर मराठी टक्का, मराठी वर्ग, मराठी रहिवासी या सगळ्या भागांमध्ये खूप आहेत. मात्र या सगळ्यांचा जो मुद्दा त्यांच्यासाठी महत्त्वाचा असलेला मुद्दा तुम्ही इथे घेऊन विधान भवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करतायत.